ढोल हैया बाबा के बगे ढोलीड़ा।
सन सन गरबे की रात में चूड़ी खनकाई तूने आधी ही बात में।
गरबे की रात पिया ढोल हैया बाबा के बगे ढोलीड़ा।
सन सन जाए रजिया गरबे की रात में। में चूड़ी खनकाई तूने आधी ही बात में।
गरबे की रात पिया।
आता जे तुम्ही प्रीमियम व्हिडिओ पाहिला ते तुम्ही पण क्रेडिट करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. जर तू कुणी आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवावेत, कारण की अशा ट्रेंडिंग टॉपिकवर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतात. अशाच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला आपण करण्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे, त्याला थोडा न स्किप करता व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केला जे आपला बीट माप शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते आपला बीट माप ओपन करून घेते. जे आपला बीट माप ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पाच ग्रुप दिलेले आहेत. ग्रुप दिल्यानंतर समोर त्याच्या बीट पण लावले, त्या बीट लावले फर्स्ट ग्रुपला टच केला, टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती, एडिट ग्रुपवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर पी एन जी बघू मित्रांनो अशा प्रकारे काय पी एन जी आपण ॲड केलेली आहे. ॲड केल्यानंतर फर्स्ट ग्रुपमध्ये P N G add add second ग्रुपवरती, second edit ग्रुपवरती त्याचे प्लस आयकॉन क्लिक करायचे, मिळवते मिळवते आल्यानंतर मित्रांनो ही पी एन जी जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून पी एन जीला काय बॅकग्राऊंड करू, बॅकग्राऊंड करू पी एन जीला अशा प्रकारे काही शर्ट पण वाढवून, शर्ट पण वाढवून मूव अँड टच क्लिक करायचे. मूव अँड टच क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपली दुसऱ्या पण ग्रुपमध्ये ॲड झाले. अशाच प्रकारे काय सर्व ग्रुपमध्ये पी एन जी ॲड करायचे. थ्री ग्रुपवर टच करायचे, मिडवरती मिडवरती आल्यानंतर इथे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतले त्या पण पी एन जीला काय शर्ट पण वाढवू घ्यायचं. शर्ट पण वाढवून घेतलं तर मित्रांनो बघू शकता तीन ग्रुपमध्ये पी एन जी आपण ॲड करून घेतलेले आहेत. चौथ्या ग्रुपवर टच कॅट एडिट ग्रुपवर ते इथून P N G plus icon करून इथून पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जी आपल्या चार ग्रुपमध्ये ॲड ॲड पाचव्या ग्रुपवर टच करा, एडिट ग्रुपवर ते प्लस आयकॉन क्लिक करून मिळवते इथून पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं पी एन जी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पाच ग्रुपमध्ये पी एन जी आपले ॲड झाले. ॲड झाल्यानंतर इथून बीट मार्क आपण ज्या ज्या ठिकाणी बीट मारले त्या त्या ठिकाणी पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरलेले आहे. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता आणि बघू शकता ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेतो. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी इथून ॲड केले ॲड केल्यानंतर पंधरा पॉईंट सात सेकंद एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं ॲड करून घ्यायचं कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक व्हाईट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घ्यायचं, बेडिंगवर जायचे, बेडिंगवर लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे व्हाईट इफेक्ट अप्लाय झाला, पी एन जी लाईव्ह ॲड झाले. ॲड झाल्यानंतर शेवट पण वाढ घ्यायची, शेवट पण वाढ घ्यायची, प्लस आयकॉन क्लिक केलं, मिडवर मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी आहे, P N G P N जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतले ते आपण पी एन जीला शेवट पण वाढून घ्यायचे, शेवट पण वाढून घेतले. अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपलं P N G add add झाल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ इथून ॲड करून घेते. मित्रांनो, हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपलं तुम्ही Telegram channel WhatsApp group join करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बेडमध्ये जायचे, बेडमध्ये लाईटमध्ये जायचे, लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर स्क्रीन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओमध्ये सर्व पी एन जी ॲड जात ॲड झाले. ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे दिसत तिथे पी एन जी टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर जे पंधरा पॉईंट सात second P N G P N G touch करा, टच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेकंड पी एन जी दिसतं तिथे पी एन जीला टच करा, टच इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सात पॉईंट सतरा सेकंद जी P N G P N G touch करा, टच इफेक्ट दुसऱ्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पी एन जी पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता नऊ पॉईंट दोन सेकंद एकोणीस पॉईंट दोन सेकंद पी एन जी पी एन जीला पण इफेक्ट अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर पंधरा पॉईंट सात सेकंदची पी एन जी पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जे फोर्थ पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर एकोणीस पॉईंट दोन सेकंद जी पी एन जी पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जी शेवटची पी एन जी आहे ना त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाले. तर व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजू दिसेल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी ती तुमच्या मनावर ठेवू शकता. व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. नवीन आला तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा.